लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर अखेर आलेली आहे. मुख्यमंत्री पदाबाबतचा तिढा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सुटलेला आहे. आता एकनाथ शिंदे यांनी माघार घेतली असून देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवणार आहेत. आता लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा हप्ता मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती देताना सांगितले की या दोन ते तीन दिवसांमध्ये म्हणजेच तीन, चार आणि पाच डिसेंबर या तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे निधी टाकला जाईल. लाडकी बहीण योजनेचा हा हप्ता दीडशे रुपये नसून एकवीसशे रुपयांचा असणार आहे. तीन डिसेंबर ते पाच डिसेंबर या तीन दिवसांमध्ये एकूण दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे वर्ग केले जाण्याची शक्यता आहे. परंतु हे करत असताना दोन अत्यंत महत्त्वाच्या अटी मात्र या ठिकाणी प्रशासनाकडून ठेवण्यात आलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी काही बँक अकाउंट चालणार नाहीत. यामागचं कारण असं आहे की काही महिलांनी आणि पुरुषांनी सुद्धा अनेक प्रकारचे फ्रॉड करून शासनाचे पैसे लुटले आणि अशा बँक अकाउंटवरती सरकारची कडी नजर होती. आता काही बँक अकाउंट त्या ठिकाणी अजिबात चालणार नाहीत. त्या बँक अकाउंटवरती लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता व तसेच पुढचे हप्ते जमा होणार नाहीत. त्याचबरोबर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना जी जी कागदपत्रे अपलोड केली होती त्यामध्ये तुम्ही जर ही दोन कागदपत्रे जर अपलोड सबमिट केली नसतील तर अशा बहिणींचे अर्जसुद्धा पाठीमागे ठेवलेले आहेत. परंतु ज्या महिलांनी ही दोन कागदपत्रे व्यवस्थितपणे अपलोड केली नाहीत किंवा त्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी आहेत तर अशा महिलांना मात्र पाठीमागे ठेवले जाणार आहे. त्या कागदपत्रांची पुनर्पडताळणी करून तो जानेवारी महिन्यामध्ये म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारी असे एकत्र पैसे त्यांना जानेवारीमध्येच देण्यात येतील. लाडकी बहीण योजनेसाठी ही दोन कागदपत्रे नेमकी कोणती आहेत आणि कोणत्या बँक खात्यांना यामध्ये वगळण्यात आलेलं आहे ही संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातील मतभेद आता संपलेले आहेत. यांच्या शपथविधी येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये पार पडेल. भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये जो वाद चालू होता की मुख्यमंत्रीपद नक्की कोणाला मिळणार, त्यामुळे पैसे पडण्यास उशीर होत होता. आता हा वाद पूर्णपणे संपला आहे. मुख्यमंत्रीपद कोणाला द्यायचं आहे हे ठरलेलं आहे आणि म्हणून प्रशासनाला सक्तीचे आदेश देण्यात आलेले आहेत. तीन डिसेंबरपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे.
आतापर्यंत ज्या ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळालेले आहेत त्या महिलांनी जे बँक अकाउंट दिलेले आहे हे बँक अकाउंट जर एखाद्या सहकारी बँकेचे असेल तर त्या सहकारी बँकेचे I F S C code हे एखाद्या नॅशनल किंवा प्रायव्हेट बँकेला जोडलेले असतात. हे असं काही तुमच्या बँक अकाउंट संदर्भात असेल तर तुम्हाला देखील अडचणी येऊ शकतात. त्याचबरोबर काही महिलांनी पतसंस्थांचे अकाउंट दिलेले आहेत. अशा बँक अकाउंट संदर्भात मोठे गैरव्यवहार होत असल्याचे प्रशासनाला दिसून येत आहे आणि म्हणून अशा बँकेचे पेमेंट सरकारकडून रोखले जाऊ शकतात. ज्या महिलांचे खाते नॅशनलाइज बँकेमध्ये आहेत म्हणजेच State Bank of India, Bank of India, Bank of Baroda, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank अशा सगळ्या राष्ट्रीयकृत ज्या बँका आहेत अशा खातेधारक महिलांना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. ज्या महिलांनी पोस्टाच्या बँकेमध्ये खाते उघडले त्या महिलांना काही काळजी करण्याची गरज नाही, त्यांच्याही खात्यामध्ये पैसे येतील. मात्र दोन कागदपत्रांची आवश्यकता निर्माण झाली आहे आणि याचं कारण ठरलेलं आहे ज्या महिला श्रीमंत आहेत त्यांनी या योजनेचा गैरफायदा घेतलेला आहे. अनेक श्रीमंत महिलांनी या योजनेचे फॉर्म भरले आणि सरकारच्या घाई गडबडीमध्ये अशा महिलांचे अर्ज मंजूर देखील झाले आणि त्यांना पैसे देखील मिळाले. त्यामुळे अशा महिलांना या योजनेतून वगळणं अति आवश्यक बनलं आहे आणि म्हणूनच सरकारने थोडासा उशीर केला आहे. कागदपत्रांविषयी बोलायचं झालं तर ज्यांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिलांकडून पैशाची वसुली करण्यास सुरुवात झाली आहे. या महिलांकडून पैसे वसूल केले जात आहेत. ज्यांचे पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड नव्हते परंतु दुसऱ्याचेही रेशन कार्ड घेऊन त्यांनी डुप्लिकेट बनवून स्वतःचे नाव टाकून ज्यांनी पैसे उचलून घेतले त्यांची देखील तपासणी सुरू आहे. त्याबरोबरच ज्या महिलांच्या कुटुंबाने इन्कम टॅक्स भरला होता त्यांना देखील प्रॉब्लेम येत आहेत. आणि सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट म्हणजे एका कुटुंबातील केवळ दोनच महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता लाडकी बहीण योजनेसाठी दोन कागदपत्रांची माहिती व्यवस्थितपणे ऐका. एकतीस डिसेंबर अगोदर रेशन कार्ड के वाय सी करणं अनिवार्य आहे. तुमच्या रेशन कार्डावरती जेवढे काही माणसं आहेत त्या सर्वांना घेऊन जाऊन रेशन कार्ड दुकानामध्ये जे ई पॉश मशीन आहे त्या ई पॉश मशीनवर आपला अंगठा द्यायचा आहे, तरच त्या व्यक्तीचे नाव रेशन कार्डावरती राहील, अन्यथा ते नाव बाद होणार आहे. त्यामुळे रेशन कार्ड हे महत्त्वाचं डॉक्युमेंट लाडकी बहीण योजनेसंदर्भात ठरणार आहे. दुसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुमच्या उत्पन्नाचा दाखला. तुमच्या उत्पन्नाच्या दाखल्यावर जर वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल परंतु तुमचे किंवा तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर सरकारची फसवणूक केल्याबाबत तुमच्यावर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो.
तुमचा लाडकी बहीण योजनेचा अर्ज देखील बाद केला जाऊ शकतो. त्यामुळे ज्या महिला गरजू आहेत, त्यांना खरंच या पैशांची गरज आहे, अशा महिलांच्या खात्यामध्ये पुढील पाच वर्ष लाभ हा निश्चितपणे मिळणार आहे. त्यामुळे येत्या पाच डिसेंबरपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे पडण्याची दाट शक्यता आहे.